दोन घडीचा डाव, त्याला जीवन ऐसे नाव. आहो दोन घडीचा डाव, त्याला जीवन ऐसे नाव. खरंच ह्या ओळीचा प्रत्यय ह्या जून महिन्यात आम आपल्या आपण भारतीयांना येत आहे. भारतात जणू अपघातांची मालिका सुरू आहे हो. पण यातमध्ये सर्वात मनाला वेदना देणारी घटना जी घडली ती म्हणजे लंडनला जाणारे विमान अहमदाबादमध्ये क्रॅश झाले. त्या विमानाचा अपघात झाला. आत्तापर्यंत दोनशे बहात्तर मृत्यू आकडा समोर आलाय. खरंच हो, किती दुर्दैव म्हणावं त्या विमानात बसलेल्या प्रवाशांचं. त्या विमानात बसलेला प्रवासी एखादा विद्यार्थी असेल किंवा विद्यार्थिनी असेल, किती स्वप्न डोळ्यात घेऊन आपण लंडनसारख्या ठिकाणी, लंडनसारख्या देशात आपण शिक्षण घेणार म्हणून आनंद झालेला असेल ना. तर एक डॉक्टर आप दाम्पत्य, पुरुष डॉक्टर, त्याची बायको डॉक्टर, आपल्या तीन मुलांसह लंडनसारख्या सुस सुसज्जित देशामध्ये आपलं उज्ज्वल भविष्यासाठी निघाले होते. तर लंडनचे पर्यटक या भारतीय संस्कृतीचा, भारतातल्या निसर्गाचा आनंद मनमुराद लुटून आपल्या परत मायभूमी, आपल्या देशाकडे जाण्यासाठी त्या विमानात बसून रवाना झाले असतील. खरंच ना हो. एक नववधू जिचं नुकतंच लग्न झालं होतं, ती आपल्या वराला, नवऱ्याला भेटण्यासाठी किती आतुरता असेल ना तिच्या मनामध्ये. ती आतुरता, ते ते स्वप्न घेऊन ती बसली होती. आपल्या वराला भेटायचं, आपलं उज्ज्वल भविष्य घडवायचं. पण त्या त्या सगळ्यांना काय माहीत हो, एखादा एम्प्लॉई मेल असेल, फिमेल असेल, ज्यांना नोकरीची संधी मिळाली असेल, अरे लंडनसारख्या देशात मला नोकरी मिळाली म्हणून म्हणून किती खुश झाला असेल. किती मोठी मोठी स्वप्न त्याने आणि त्याच्या कुटुंबाने पड पाहिली असतील. ही स्वप्न, या स्वप्नाचा चक्काचूर झाला हो. ते विमान धाडकिना पडलं त्यावेळी. अहो, व्हिडिओमध्ये दिसतंय विमानातले क्रू मेंबर्स किती धमाल मस्ती करत निघाले. पण त्या बिचाऱ्यांना काय माहीत हो, त्यांचा हा विमान प्रवास, त्यांची ही विमान सेवा लाचीच असेल ना. खरंच खरंच ना हो, असं म्हणतात ना की जीवन हे क्षणभंगूर असतं आणि ते विमान ज्या मेडिकल कॉलेजवर पडलं त्या कॉलेजमधल्या विद्यार्थ्यांना, तिथल्या स्टाफांना काय एवढीशी सुद्धा झणूक नसेल, चुणूक नसेल की आपल्याबरोबर एवढी मोठी घटना घडणार आहे. खरंच ही घटना, ही ही गोष्ट आपल्याला सांगते की हे मानवा, तू उतू नकोस, तू मातू नकोस, तुझं जीवन हे पाण्याच्या बुडबुड्यासारखं आहे. हा हा बुडबुडा कधी फुटेल हे आपल्याला माहीत नाही. खरंच हे ही जे वाक्य आहे, हे जे गाणं आहे की दोन घडीचा डाव त्याला जीवन ऐसे नाव, हे खरोखर सत्य आहे. नमस्कार.